सायबर क्राईम व वाढते अपघात जनजागृती अभियान, रोटरीचा उपक्रम. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय चाकूर व आरटीओ लातूर, रोटरी क्लब चाकूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी चाकूर येथील विश्वशांती धाम येथे संपन्न झाले. सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे वृक्षाला पाणी घालून सुरुवात करण्यात आली. रोटरी क्लब तर्फे सर्व मान्यवरांना वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर संजय स्वामी यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलंय. ज्यांच्या संकल्पनेतून आजचा कार्यक्रम झाला ते बी चंद्रकांत रेड्डी यांनी उपस्थितांना अनमोल असे मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी युवकांना ऑनलाईन जुगार, मटका न खेळण्याबाबत, तसेच कोणत्याही ऑनलाईन लिंकवर क्लिक करू नये, तसेच ऑनलाईन लोन देणारे व नोकरी देणारे यांच्याकडे दुर्लक्ष करावे, तसेच आपणाला आलेला कोणताही फसवा मेसेज किंवा फोन यापासून सावध राहावे, तसेच डिजिटल अरेस्ट याबाबत मार्गदर्शन केले. तसेच पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर मॅडम यांनी महिलाविषयी गुन्ह्यांच्या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच महिला सबलीकरण विषयी काम करणार असल्याचं देखील सांगितले. तालुक्याचे तहसीलदार नरसिंग जाधव, गटविकास अधिकारी संतोष वंगवाडे, एसटीसी बीएसएफचे असिस्टंट कमांडंट दिनेश माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख मार्गदर्शक आरटीओ सतीश शिंदे यांनी वाढते अपघात होण्याची कारणे, यावर उपाययोजना, तसेच वाहतूक चिन्हांबद्दल व महामार्गांवर वाहन चालवताना कार्ड कोणते नियम पाळावे याबाबत उपस्थितांना सर्व माहिती सांगितली. दुसरे प्रमुख मार्गदर्शक वैद्यकीय अधिकारी जितेन जयस्वाल यांनी आयुष्यमान भारत या योजनेचं स्वरूप व पात्रतेबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तर तिसरे प्रमुख मार्गदर्शक सायबर क्राईमचे अशोक अनंत्रे यांनी सायबर क्राईम व मोबाईलद्वारे होणारे दुष्परिणाम व सायबर क्राईम पासून बचाव करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबाबत उपस्थितांना सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी भाई किशनराव महाविद्यालय, संजीवनी महाविद्यालय, शिवजागृती महाविद्यालय, मल्हारराव होळकर आयटीआय, ग्रामीण आयटीआय घरणी येथील विद्यार्थी, शासकीय मुलींचे वसतिगृह, वसतिगृहाच्या अधीक्षिका वर्षा चौधरी, तेथील विद्यार्थिनी, इनरव्हील क्लबच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर अंजली स्वामी, सुषमा मुळे, रोटरी क्लबचे सदस्य शैलेश पाटील, दिलीप शेटे, संजय कस्तुरे, डॉक्टर मिर्झा सुधाकर हेमनर, सागर रेजवाडे, नागनाथ गंगापुरे, कार जीप ऑटो संघटनेचे सिद्धराम सोमवंशी, ब्रह्मानंद कलुरे, इतर सर्व चालक व मालक संघटना, पोलीस लक्ष्मण आरदवाड, विशाल आकणगिरे, रुपेश अंदुरकर, चंद्रशेखर डिगोळे, इतर सहकारी उपस्थित होते. झुंजार योद्धा news network, Chakur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.